अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
दिवाळी सणाचे औचित्य साधून ऐतिहासिक माणगाव ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने गावात प्रामाणिकपणे सेवा बजावणाऱ्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस या महिलांना साडी व दिवाळी भेटवस्तू देऊन त्यांची दिवाळी गोड केली असून याचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे.
माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने माणगाव गावामध्ये आरोग्य सेवा देणाऱ्या आशा वर्कर तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना दिवाळीनिमित्त साडी व भेटवस्तूचे वाटप विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर रजिया मुजावर यांनी सरपंच राजू मगदूम व सर्व सदस्य यांचे आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कविता बाबर तसेच ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, अख्तर हुसेन हालदार, प्रकाश पाटील, नितीन कांबळे, अमरसिंह उपाध्ये, गीतांजली उपाध्ये, संघमित्र मानगावकर, संध्याराणी जाधव, रमिजा जमादार, वसुधा बन्ने, स्वप्नीला माने, सुनीता मगदूम, सुधाराणी पाटील हे उपस्थित होते. दरम्यान यापूर्वी माणगाव ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उच्चांकी बोनस, दिव्यांगांना आर्थिक मदत, ज्येष्ठ नागरिकांना मोफत औषध वाटप तर अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांना आज साडी व भेटवस्तू वाटप नुकतेच केले आहे. सणासुदीच्या निमित्ताने ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या सुयोग्य निर्णयामुळे माणगाव ग्रामस्थ व पंचक्रोशीतून माणगाव ग्रामपंचायतीचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.